Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. विधानसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि या निवडणुकीमध्ये महायुतीला घवघवीत यश मिळालेलं आहे. आता महाविकास आघाडीकडनं त्यांच्या अनेक नेत्यांकडनं EVM बाबत अनेक आक्षेप उपस्थित केले जात आहेत. असं म्हटलं जातं की EVMच्या घोळामुळे अनेक ठिकाणी जास्त मतं मिळाली आहेत, अनेक ठिकाणी कमी मतं मिळालेली आहेत आणि याच्यावर आता अनेक प्रश्नसुद्धा उपस्थित केले जात आहेत. पुण्यामध्ये महाविकास आघाडीचे जे पराभूत उमेदवार आहेत त्यांच्याकडनं एक संयुक्त पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती आणि या पत्रकार परिषदेमध्ये EVM tampering करण्यात आलं आहे असा आरोप करण्यात आला होता. त्याचबरोबर अनेक ठिकाणी जे जिंकलेले उमेदवार आहेत त्यांना सारखी मतं दाखवण्यात आलेली आहेत, काही ठिकाणी पराभूत उमेदवारांना सारखी मतं दाखवण्यात आली आणि हे सगळं सेट केलं होतं असा आरोपसुद्धा या पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आला होता. पुण्याचे पवार गटाचे जे शहराध्यक्ष आहेत prashant jagtap यांच्या अध्यक्षतेखाली ही पत्रकार परिषद पार पडली होती. prashant jagtap हे हडपसरचे उमेदवार देखील होते आणि या निवडणुकीमध्ये त्यांचा देखील पराभव झाला होता. या सगळ्या पत्रकार परिषदेमध्ये prashant jagtap यांनी एक ऑडिओ क्लिपसुद्धा ऐकवली होती, ज्याच्यामध्ये एका मतदान केंद्रावर कशा पद्धतीने EVM fast केलं जात आहे अशा पद्धतीचा संवाद आहे. नेमकं prashant jagtap या पत्रकार परिषदेमध्ये काय म्हणाले ते आपण सुद्धा पाहूयात.
इस्रायलची नाही का टेक्नॉलॉजी घेऊन या संदर्भामध्ये 15 ते 25% मतदानामध्ये फेरफार करण्यात आलेला आहे, ते टॅम्परिंग करण्यात आलेलं आहे, ते सेट करण्यात आलेलं आहे. या संदर्भात पुन्हा मी तर कॉस्मोपॉलिटन भागातून निवडून होतो कायम, माझ्याकडं त्या संदर्भातले नाही का हितसंबंध नक्की आहेत. मी सुद्धा इस्रायली टेक्नॉलॉजी इस्रायलमध्येच काही जी आमची नाही का संबंधित मंडळी आहेत त्यांच्या माध्यमातून ही हॅकिंग या हे टॅम्परिंग आणि या संदर्भात झालेला सगळा गोष्टी मी मिळवण्याचा प्रयत्न करतो. येणाऱ्या 10-20 दिवसामध्ये माझ्याकडे ती सुद्धा माहिती येईल. एक रेकॉर्डिंग फक्त तुम्हाला मी ऐकवतो.
118 बूथवरती ना तुम्ही जाताय? नाही का हो? नाही, मला माणिकजींनी नंबर दिला होता तुमचा. ते म्हटलं की 118 नंबरला मी विचारतो, त्यांचं काहीतरी EVM slow चालतंय वाटतं. हा, 118 स्लो आहे. हा, बरोबर आहे. हा, बरोबर ना. तर ते आपलं स्ट्रॉंग बूथ आहे का ते? हा, म्हणजे शिवसेनेला जास्त मतदान होईल का त्या बूथवर? हो, आहे ना, असं आहे. हा, म्हणजे मग आपल्याला फास्ट करता येईल, नाही तर मग स्लो. नाही नाही, आहे, चांगलं आहे.
हे तुम्हाला मी ग्रुपवर टाकतो. याचा असा आहे की हे पुरंदर विधानसभेचं आहे, 118 नंबर बूथ आहे. तिथं ते सांगतायत की मशीन स्लो चालू आहे. ही मशीन, हे केंद्र आपल्या शिवसेनेला अनुकूल आहे का? ते जर अनुकूल असलं तर हे आपण फास्ट करू, नाही तर स्लो ठेवू, ज्याच्यातून नाही का या ठिकाणी मतदान हे तिथं त्या केंद्रावर स्लोच राहील. याचा अर्थ क्लिअर होता की इकडं बाकीचे कार्यकर्ते जे विरोधी पक्षाचे किंवा सत्ताधारी पक्षाचे हे आपापल्या मतदान केंद्रावर मतदार कसे येतील, मतदान कसं होईल हे सगळं पाहत होते आणि त्यांचीच एक वेगळी सिस्टीम पडद्याच्या मागं या सगळ्या मशीन ऑपरेट कशा करता येईल ह्या सगळ्या पाहत होत्या.
आता prashant jagtap यांनी जी ऑडिओ क्लिप ऐकवलेली आहे ती नेमकी काय आहे आणि त्याच्यामध्ये नेमका काय संवाद आहे ते सुद्धा ऐका.
हॅलो, 118 बूथवरती ना तुम्ही सध्या?
नाही का हो?
नाही, मला माणिकजींनी नंबर दिला होता तुमचा.
हां.
ते म्हटलं की 118 नंबरला मी विचार तिथं काहीतरी EVM slow चालतंय वाटतं.
हा, 118 स्लो आहे. हा, बरोबर आहे. हा.
बरोबर ना? तर ते बूथ आपलं स्ट्रॉंग बूथ आहे का ते?
हा, मी तेच. हां.
म्हणजे शिवसेनेला जास्त मतदान होईल का त्या बूथवर?
हो, आहे ना, असं आहे ना.
हां, म्हणजे मग आपल्याला फास्ट करता येईल, नाही तर मग स्लोच होईल.
नाही नाही, आहे, चांगलं आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हो हो.
दरम्यान आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अनेक जे नेते असतील ते याच्या संदर्भातला आवाज उठवत आहेत आणि काँग्रेसचे नेते सुद्धा या संदर्भात रोज वेगवेगळे पुरावे समोर आणण्याचा प्रयत्न करतात, वेगवेगळे दावे करतात. त्यामुळे या सगळ्यावर इलेक्शन कमिशन काही खुलासा करत आहे का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि जी ऑडिओ क्लिप Prashant Jagtap यांनी ऐकवली त्याच्या संदर्भात काही खुलासा होत आहे का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्या आरोपांबद्दल काय वाटतं, या निवडणूक प्रक्रियेबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.